हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आत्ता वाजलेले आहे सकाळचे 7. तर सुरुवातीला ना बाहेरची झाडझूड केली, पारोसं झाडून काढलं घरातलं आणि अंगणामध्ये पाणी वगैरे पण टाकलेलं आहे, कारण मग ती दररोजची माझी सवयच आहे. आता मागलच्या दिवसात पाऊस चालू होता, त्यामुळे मग बाहेर झाडून वगैरे काढायला आणि पाणी शिंपडायला पण भेटत नव्हतं. पण आता 2 दिवस झालं पाऊस वगैरे नाही आहे, त्यामुळे मग बाहेर झाडू वगैरे मारला, पाणी वगैरे टाकलं आणि त्यानंतर मग सर्वांसाठी चहा बनवला आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे. तर इथे ना सुरुवातीला आईचा फोन वगैरे आलेला, तर मग व्हिडिओ कॉल केला तर ते बंद पडत होतं सारखं सारखं, म्हणून मग शिवला मी कॉल चालू करून वगैरे दिला. तर तो ना थोड्या वेळ आता बोलत बसतो आईशी पप्पाशी, तोपर्यंत मग मी माझं काम करत असते. आणि इथे ना सुरुवातीला मी वरण लावून घेत आहे शिवसाठी. तर थोडंसं तुरीची डाळ घेतली, थोडीशी मसुराची डाळ घेतली आणि त्यामध्ये थोडंसं हळद वगैरे टाकून कुकरला लावून घेतले. तर साईड बाय साईड इथे मी आप्प्याचं बॅटर पण बनवून घेत आहे. तर रात्रीच तांदूळ आणि डाळ भिजत ठेवली होती आणि आरूला ना आत्ताच आप्पे खायचे होते. तर तो मला म्हणत होता की मम्मा मला नाश्त्यासाठी आप्पे पाहिजेत. तर मी म्हणलं आता लवकर कसं बनवतं, मग त्यासाठी मी काय केलं आहे, मिक्सरमधून काढून घेतले आणि आता यामध्ये मी एक इनो मिक्स करणार आहे, ज्यामुळे मग लगेच इन्स्टंट आप्पे बनतील. तर चला आता मुलांची फरमाईश म्हणल्यावर काय बनवावं तर लागेलच. तर आता इथे मिक्सरमधून काढून घेत आहे. आणि ना मला बरेच दिवस झाला ना काही ताईंच्या कॉमेंट्स येत होत्या. खरं तर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून माझे ब्लॉग बघता आणि कॉमेंट्स करता, त्याबद्दल खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या, माझ्या चॅनलवर म्हणजे सॉरी आपल्या चॅनलवर राहू द्या. तर चला मला ना एका ताईने कॉमेंट केली होती की वॉशिंग मशीन कुठे आहे. तर हो, लवकरच मी वॉशिंग मशीन पण तुम्हाला दाखवेल. सध्याचं माझं रुटीन आहे ना ते एवढं बिझी झालं आहे ना, मला टाईमच मिळत नाही सगळ्या गोष्टी जेव्हा जे मी काम करते ना ते शूट करताना टाकायला हे करायला, कारण असं होतं बघा, काम करायला लागलं ना तर पटापट जसं ते होत आहे ते तसं करण्याचा प्रयत्न करते, कारण मग एकदा शिव रडायला लागला की मग माझं ते काम होत नाही, तसंच अडकून पडतं. त्यामुळं मग ते मशीनचं जे काम आहे ना कपडे धुण्याचं, ते सगळ्यात पहिले उठल्या उठल्या आधी ते काम करून घेते, कारण मग हे दुसरे कामं तर खाली आलं ना तर दिवसभर चालू राहतात, पण वरती जायला मग एकदा खाली आले ना मी किचनमध्ये तर मग सुरुवातीला स्वयंपाक, घरातली सगळी कामं करून घेते आणि मग ते वरती जाणं माझं काय लवकर होतच नाही. मग ते एक 12-1च्या नंतरच मग वर जेव्हा मी व्हिडिओ वगैरे एडिट करते ना त्याच वेळेस जाते, तर त्यामुळे मग ते मशीन वगैरे मला दाखवता येत नाही आहे. पण हो, तर लवकरच मी ते पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन, वॉशिंग मशीन वगैरे दाखवेल. आणि अजून एका ताईने मला कॉमेंट केली होती की मागं तू Kitchen बनवलं होतं त्याचं काय झालं. तर हो ताई, ते Kitchen पण आहे माझं, पण जसं की तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं होतं माझं जे ते Kitchen आहे त्याला ट्रॉल्या वगैरे नाही आहेत. आणि मला बघा आता सवय लागली सगळं ते सामान असं झाकून वगैरे ठेवण्याची आणि ट्रॉल्याची वगैरे, त्यामुळे मला असं वाटतं की आपलं Kitchen पण छान दिसतं, सुंदर दिसतं आणि वरती ते सगळं लावलेलं नाही आहे म्हणून मला ते वेगळंच वाटायला लागले, म्हणून मग मी त्या किचनमध्ये शिफ्ट होत नाही आहे सध्या तरी. पण जेव्हा कधी पण शिफ्ट होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे. तर तुम्ही मला तुमच्या वेळात वेळ काढून कॉमेंट्स केली त्याबद्दल खरंच मी तुमची खूप आभारी आहे. आणि चला आता इथे मी बनवत आहे दोडक्याची भाजी. तर जे आप्याचं बॅटर होतं ते साईडला ठेवलं आणि त्यानंतर बघा जर किचनमध्ये खूप असा भाज्या वगैरे आपण चॉप करताना गर्दा वगैरे होत असेल ना त्यावेळेस काय करायचं, एखादं खरकटं भांडं असतंच तर ते घ्यायचं, त्यामध्ये सगळा कचरा जमा करायचा किचनमधला जे काही निघतो ते, आणि ते नंतर एकदाच बाहेर टाकून द्यायचा. त्यामुळे काय होतं आपलं काम पण थोडं वाचतं, नाही तर मग गॅस वट्ट्यावर तसंच ठेवलं की सारखं ते हाताने कचरा उचलून क्लीन करावं लागतं. तर इथे ना सुरुवातीला मी कांदा बारीक चॉप करून घेतला आहे. त्यानंतर इथे मी आप्यासाठी चटणी बनवत आहे. तर आरूसाठी बनवत आहे त्यामुळे मग मिरच्या यामध्ये मी टाकत नाही आहेत, पण तुम्ही नक्कीच टाकू शकता. तर ही कोथिंबीर वगैरे मी निसून ठेवलेली होती. तर सुरुवातीला आप्याची जी चटणी बनवत आहे त्यामध्ये मी थोडासा कांदा टाकला आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबऱ्याचं खीस टाकला आहे आणि अद्रक असेल तर अद्रकचा तुकडा देखील अवश्य टाका. नंतर कोथिंबीर आणि थोडंसं दही टाकले 2 चमच आणि त्यानंतर पिंक सॉल्ट टाकलेला आहे. नंतर मिक्सरमधून मस्त अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने चटणी बनवली आहे मी. त्यानंतर वरतून थोडेसे जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकून छान असा तडका द्यायचा आहे. इथे बघू शकता. बस तर 2 मिनिटांमध्ये आपली आप्यासाठीची जी चटणी आहे ती तयार आहे. ती तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत किंवा मग आप्यासोबत कशासोबतही खाऊ शकता किंवा मग धपाटे वगैरे तुम्ही बनवले ना त्यासोबतसुद्धा चालते. तर आता सुरुवातीला आप्यासाठी मी चटणी बनवून घेतली. त्यानंतर ना इथे भाजीसाठी, दोडक्याच्या भाजीसाठी मी वाटण बनवून घेते. सुरुवातीला त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकला, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकल्या, कोथिंबीर टाकली आणि छान असं मिक्सरमधून वाटण बनवून घेतले.
काय म्हणाले?
नंतर कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं मोहरी टाकली आणि बारीक चॉप केलेला कांदा टाकला आहे. छान असा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. थोडासा गुलाबीसर झाला की त्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, बनवून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. परत छान असं मिक्स करायचं. इथे मी तेल थोडं कमी वापरते, कारण आमच्या घरी बघा तेल जास्त दिसलं ना मग परत म्हणतात एवढं तेल टाकायचं नाही, तेवढं तेल टाकायचं नाही, त्यामुळे मग कमी टाकते. आणि जे काही आपले बेसिक मसाले आहेत ते सर्व यामध्ये टाकायचे आहेत. लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, काळा मसाला, गोडा मसाला हे सर्व टाकायचं. थोडंसं पाणी टाकून छान असा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे झाकण लावून मी छान असं शिजवून घेत आहे मसाला. तोपर्यंत इथे इडलीचं बॅटरसुद्धा, सॉरी आप्याचं बॅटरसुद्धा तयार झाले. त्यामध्ये थोडंसं पिंक सॉल्ट टाकले आणि इनो टाकलेला आहे, कारण मी इन्स्टंट बनवत होते लगेच त्यामुळे. तर इथे आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल सुरुवातीला टाकून घेतलं. आणि बघा जर तुम्हाला लगेच बनवायचे असेल ना आप्पे, तर तुम्ही त्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकलं ना तर छान अशी फुलतात आणि खायला आणि चवीलासुद्धा छान लागतात. तर अशा पद्धतीने इन्स्टंट आप्पे पण तुम्ही बनवू शकता. तोपर्यंत साईड बाय साईड मसाला तयार झालेला आहे. आणि इथे ना हे सर्व दोडक्यांच्या शिरा मी काढून घेतल्या. त्यानंतर अशा पद्धतीने चॉप केला आणि मसाल्यामध्ये असं 2 मिनटं झाकण लावून छान असा परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचे आहे. तर गरम पाणी ओतल्यामुळे भाजी पण लवकर शिजते आणि चव पण जशाच तशी राहते भाजीची, त्यासाठी. तर चला आता इथे साईड बाय साईड आप्पे पण बनलेले आहेत. तर हे आप्याचा कुटाणा यासाठी आज घातला, कारण रात्री ना अरुणही जेवण बरोबर केलं नाही आणि बाळाने देखील. तर मी म्हणलं चला लेकरांना नाश्त्यासाठी काहीतरी बनवून दिलं ना तर मग माझा स्वयंपाक होईपर्यंत ते खातील. त्यामुळे मग आता मस्तपैकी चटणी आणि आप्पे आयुषला मी बनवून दिले. तर आता आयुषला आप्पे आवडतात तर शिवला डोसे आवडतात. तर मी म्हणलं चला लगे हात बाळासाठी डोसे बनवून घेऊयात. तर आता इथे मस्तपैकी डोसेसुद्धा त्याच बॅटरचे मी बनवत आहे. आणि पिल्लूला ना डोसा खूप जास्त आवडतो, तर मी म्हणलं चला त्याला नेऊन देऊयात. आणि तर आता इथे लगेच आयुषसाठी देखील डोसा बनवून घेत आहे आणि आरूच्या पप्पालासुद्धा नाश्त्यासाठी मग मी डोसेच दिले, कारण त्यांना पण डोसा आप्यापेक्षा डोसेच जास्त आवडतात. तर मी म्हणलं चला त्यांनी पण नाश्ता करतील लगेच. तर साईड बाय साईड बघा भाजी बनवणं पण चालू होतं. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी भाजी झालेली आहे.
तर दोडक्याची भाजी आपण नेहमी डाळ टाकून वगैरे बनवतो बघा, चना डाळ वगैरे टाकून, पण कधी कधी चेंज म्हणून तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच बनवू शकता. हिरव्या वाटणाची खूपच छान बनते, एकदा ट्राय नक्की करा ताईंनो. तर वरतून मस्तपैकी कोथिंबीर सोडलेली आहे आणि छान अशी भाजी बनवून घेतली.
डोसा खायला छान आहे. मी खाऊ घालू? खाऊ घालू मी? खाऊ घालू तरी खातो? खातो का मी खाऊ घालू? खातो? खातो, ठीक आहे, खा मग.
तर आता स्वयंपाक वगैरे करून घेतला होता. त्यानंतर बाळाला डोसा वगैरे खायला दिला. मी खाऊ घालते म्हणल्यावर पिल्लूनं मला अशा पद्धतीने नकार दिला. बघा, लहान मुलं म्हणतात की मम्मी खाऊ घाल आणि माझं बाळ म्हणतं की नको खाऊ घालू, मी हातानेच खातो. तर आता काय करायचं सांगा बरं तुम्हीच. तर मी म्हणले चला तोपर्यंत आपली ही कामं करून घेऊयात. नंतर आले किचनमध्ये, फ्रीजमध्ये भरपूर असा पसारा झाला होता ताईंनो, सगळा काढून घेतला आणि स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या शीट्स मी मागवल्या होत्या माझ्या जुन्या फ्रीजसाठी, तर ह्या पण माझ्याकडे होत्या. मी म्हणलं चला यामध्ये टाकून देऊयात आणि तीनच होत्या या, तर मी म्हणलं जेवढ्या आहेत तेवढं टाकूयात आणि मग लागल्या तर अजून मागवून घेऊयात. मी ह्या ऑनलाईन मागवल्या होत्या फ्लिपकार्टवरून, छान लागल्या होत्या, जुन्या फ्रीजसाठी आणल्या होत्या, पण तेव्हा माहिती नव्हतं की नवीन घेणार आहे. तर योगायोगाने घेतलं नवीन, तर मी म्हटलं असो आता यामध्येच टाकून देऊयात. तर इथे बघू शकता छान अशा शीट्स मी टाकून ठेवलेल्या आहेत आणि जे काही आपलं थोडासा भाजीपाला वगैरे आहे ते सगळं यामध्ये मी ठेवून देणार आहे. आणि या शीट्सचा एक चांगला असा फायदा आहे बघा, पेपर वगैरे आपण ठेवतो ना तर ते ओला वगैरे होतो फ्रीजमध्ये, पण जर अशा शीट्स वगैरे ठेवल्या ना किंवा मग जेव्हा पण आपण भाजीचे जे भांडे वगैरे ठेवतो ना बघा, किंवा मग भाजीपाला ठेवण्याचा एखादा ट्रे वगैरे असतो किंवा मग दुधाचं पातेलं असतं, तर ह्याचे सगळे डाग वगैरे आहेत ना त्या जे ग्लास आहेत ना त्याच्यावर पडणार नाहीत आणि त्यामुळे मग ते सारखं सारखं मला पुसायची गरज पण पडणार नाही आहे. शीट्सवर जरी डाग पडले तरी आपण ते काढून इझिली क्लीन करून वापस ठेवू शकतो. तर मला तर खूप युजफुल वाटलं ह्या. तर आता हे सगळे ठेवून दिलं. त्यानंतर थोडंसं कडधान्य होतं घरात, तर मी म्हणलं चला लगेच ते पण ठेवून देऊयात. तर इथे काबुली चणे, हिरवा वाटाणा, काळे चणे हे सगळे ठेवून दिले मी फ्रीजमध्ये, कारण मला असं वाटतं की बाहेर असल्यास ते त्याच्यात किडे वगैरे होतात, त्यामुळे मग ते बाहेर मी ठेवत नाही, फ्रीजमध्येच ठेवते. आणि ते दोडके वगैरे भरपूर आणून ठेवले होते नवरोबांनी, तर मी म्हणलं चला हे पण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. वांगे होते, टोमॅटो होते, ते सगळं ठेवलं. त्यानंतर इथे पालेभाज्या, तर आता ही कोथिंबीर भरपूर अशी निसून ठेवली होती. त्यानंतर मेथी, शेपू जे काही होते ते पण निसून ठेवलं. आणि थोडीशी फुलगोबी होती ती देखील ठेवून दिली फ्रीजमध्ये. सध्या तरी फ्रीजमध्ये काहीच पसारा ठेवला नाही आहे, कारण मला सुटसुटीत असं फ्रीज आवडतं. कारण जेव्हा मी यामध्ये काही ठेवायला घेईन तर मला तिथे जागा दिसली पाहिजे फ्रीजमध्ये, असं मला वाटतं. त्यामुळे मग जास्त फापट पसारा यामध्ये मी भरलेला नाही आहे. अगदी सुटसुटीत आणि छान असं फ्रीज ठेवलेलं आहे. तर थोडे सॉस वगैरे पण संपलेले आहेत, तर बघू आता विनेगर संपले, सॉस संपलं आहे, ते सगळं घेऊन यायचं आहे. आणि एक सांगायचंच राहिलं ताईंनो, तर जेव्हा मी हे फ्रीज क्लीन केलं ना तेव्हा ना मी एक सोल्युशन बनवलं होतं. थोडंसं विनेगर बाकी होतं माझ्याकडे, तर ते विनेगर, बेकिंग सोडा आणि पाणी टाकून एका स्प्रे बॉटलमध्ये टाकलं आणि पूर्ण फ्रीजमध्ये काय केलं, एका जे आपला स्पंज असतो ना बघा नवा, त्या स्पंजवर पूर्ण ते मारलं आणि त्याने हलकंसं असं एकदा क्लीन करून घेतलं, नंतर कपड्याने पुसून घेतलं. त्यामुळे एकदम क्लीन आणि स्वच्छ निघालेला आहे. त्यानंतर हा किचनमधला पसारा, तर हे काही माझा पिच्चा कधी सोडणार नाही आहे भांडे वगैरे. तर म्हणलं चला आता हे काम पण करायचं होतं, सो पटापटा सगळ्या किचनमधला सुरुवातीला पसारा आवरून घेतला, भाज्या वगैरे सगळ्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि तोपर्यंत माझ्या पिल्ल्यानं डोसा वगैरे संपवला होता, तर मग त्याला झोपी घातलं मी आणि इथे भांडे वगैरे घासायला लागले. तर चला आता पटकन सगळे भांडे वगैरे घासून घेते आणि बोलते तुमच्यासोबत थोड्या वेळानं. आणि मला ना अजून एक कॉमेंट आली होती एका ताईची की होम टूर दे म्हणून. तर ताई, होम टूरचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे. मी ना या व्हिडिओच्या शेवटला होम टूरचा व्हिडिओ लावेल, तर तिथे तुम्ही त्यावर क्लिक करून तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता होम टूरचा. तर आता सध्या मी परत होम टूर यासाठी देत नाही, कारण घरामध्ये एवढा पसारा पडलेला आहे ना, आणि पिल्लूला घेत घेत सगळं ते आवरणं वगैरे, म्हणजे दररोज तर डेलीचं तर आपलं आवरणं होतंच, पण जेव्हा आपण अशी होम टूर वगैरे देतो ना त्यावेळेस आपलं घर थोडंसं सजलेलं आणि सुंदर दिसायला पाहिजे, त्याचबरोबर टापटीप एकदम व्यवस्थित पाहिजे. आणि सध्या तरी मी आवरलं, किती जरी आवरलं तरी माझे मुलं जशाला तसंच करून ठेवत आहेत, त्यामुळे मग होम टूर देणं मला शक्य होत नाही आहे. पण असो, आपला जे जुना व्हिडिओ आहे ते नक्कीच तुम्ही पहा आणि बघू नंतर कधी झाला तर परत होम टूर नक्की देईल. तर चला आता तुम्हाला बोलत बोलत माझी सगळी भांडे घासून झालेली आहेत आणि त्यानंतर ना आता हे सगळं Kitchen वगैरे जे आहे ते मी पुसून घेणार आहे एकदा. आणि तुम्ही ते बघू शकता, सकाळी ना माझं स्वयंपाक झाल्याच्यानंतर, भांडे झाल्याच्यानंतर एक काम असतं, ते म्हणजे ही गॅस शेगडी क्लीन करणं. आणि ही ना दररोज डेली व्यवस्थित क्लीन करावीच लागते, कारण सकाळच्या टाईमला मी व्यवस्थित क्लीन करून घेते आणि रात्री कपड्याने पुसून घेते. कारण बघा रात्री आपला स्वयंपाक जास्त काही नसतो, थोडासा स्वयंपाक असतो, त्यामुळे मग क्लिनिंगचं काम पण थोडंसं असतं. पण सकाळी भरपूर असा स्वयंपाक होतो आणि त्यामुळे मग थोडेसे तेलाचे वगैरे डाग पण उडलेले असतात, तर ते तसेच ठेवले तर मग जिद्दी होतात आणि मग ते घासायला लागतात जास्त. त्यामुळे मग अशा पद्धतीने डीप क्लीन केलं ना तर मग जास्त क्लीन करायची जरूरत पडत नाही असं मला वाटतं. म्हणून मग सकाळी मी पूर्ण गॅस शेगडी डिशवॉशरने घासून क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग त्या बाजूच्या ज्या स्टाईल आहेत त्यासुद्धा अशा पद्धतीने घासून क्लीन करते. तर चला आता गॅस ओटा वगैरे क्लीन झालेला आहे. त्यानंतर काम असतं ते म्हणजे हे नळ क्लीन करणं. आता हे देखील दररोजचंच काम आहे. जेव्हा जेव्हा भांडे घासले जातात तेव्हा तेव्हा हे नळ क्लीन केले जातात. कारण बघा दिसायला हे ब्लॅक आहेत, पण काय होतं माहिती आहे का, जरासे देखील साबणाचे डाग जरी या नळवर पडले ना ते लगेच पांढरे शिपीट असे उमटतात आणि त्यामुळे मग ते खूप घाण दिसतं. त्यामुळे मग लगे हात हे नळ वगैरे पण मी क्लीन करून घेते आणि त्या बाजूच्या ज्या स्टाईल वगैरे आहेत ते सुद्धा क्लीन करते. आणि त्यानंतर आपला हात धुण्यासाठी जे काही आपण डेटॉल वगैरे ठेवलेलं असतं ते देखील सुरुवातीला घासून घेत असते. तसं तर डेटॉलचा वापर आपण हात धुण्यासाठी करतो, पण माझं एक दुसरं चाललेलं असतं. जेव्हा भांडी वगैरे होतात तेव्हा त्यालाही एकदा हात मारून क्लीन करून घेते. त्यानंतर हे जे साबणीचा डब्बा वगैरे आहे ते सगळं वरती ठेवून देते आणि लास्टला सगळं वायपरने पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर सिंक व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. एवढं केलं की माझी सगळी किचनचे काम होऊन जातात. आणि तुम्ही इथे बघू शकता पूर्ण Kitchen आवरलेलं आहे. आणि मी जेव्हा जेव्हा काम करते पिल्लू अशा पद्धतीने माझ्या मागे मागे फिरत असतो. तर पिल्लू आता उठून पण बसला होता, तर मी म्हणलं चला आता पिल्लूला मला जेवू घालायचं होतं आणि तसेच आरूला देखील जेवायला द्यायचं होतं, कारण आरूला तर आज सुट्टी होती म्हणून आरूना सकाळी फक्त आप्पे खाल्ले होते. आणि आता टायमिंग सांगतो तुम्हाला, 11:30 वाजलेले आहेत. तर मी म्हणलं चला आधी मुलांना जेवू वगैरे घालूयात आणि मग बाकीची कामं तर आपली दिवसभर चाललेलीच असतात. तर इथे ना मी थोडासा भात लावून घेत आहे, कारण आता पिल्लू चपाती खातो की नाही काय, म्हणजे तो चपाती जर मी त्याला खाऊ घातली ना तो खूपच थोडीशी खातो, त्यामुळे मग थोडंसं अजून काहीतरी पाहिजे म्हणून मग मी भात लावून घेतला. आणि त्यानंतर ना आता हे पाण्याचा जे बाटला होता ते मला वापस दुकानावर नेऊन द्यायचा होता, कारण जसं आम्ही इथे आलोत ना बघा राहायला, तर तसं आम्ही जे पिण्याचं पाणी आहे ना ते विकतच घेतो. 35 रुपयाचा एक बाटला भेटतो बघा, जार बाटला जे काही तुम्ही म्हणतात ते. तर तर तो एक आम्हाला दररोजचा एक लागतो आम्हाला. तर मग तो सकाळी आम्ही घेतो आणि पाणी वगैरे आपल्या भांड्यामध्ये काढून मग त्या म्हणजे बाबाला आम्ही रिटर्न करून देतो, दुकानवाल्या बाबांना. तर त्यासाठी ना मला आता हे बाटला इथे खाली करून घ्यायचा होता. अर्धा बाटला मी घरच्या जारमध्ये टाकला आणि थोडासा या हंड्यामध्ये टाकून घेतला. तर हंड्यामध्ये जे पाणी टाकलं जातं ना तर ते पूर्णपणे स्वयंपाकासाठी यूज करते आणि जसं लागेल तसं यूज करते आणि जर लागलं तर मग बाटल्यातलं घेते, कारण दररोजचा एक बाटला घेत असतो, त्यामुळे मग तेवढं पाणी पूर्ण पुरून वापरावं लागतं व्यवस्थित. आणि खरंच सांगते, माझ्या आईच्या घरी ना पिण्याच्या पाण्याचं नळ आहे आणि तिथे ना जसं लागेल जेवढं लागेल तुम्ही पाणी घेऊ शकता, पण इथं अजिबात तसं नाही आहे, पाणी खूप जपून वापरावं लागतं. तर किचनची सगळी कामं आवरली, नंतर आलेली आहे हॉलमध्ये. तर गावाकडे जायच्या आधी हे सोफ्याचं कवर मी काढलं होतं आणि ते काही मला लावणं होतच नव्हतं. तर आल्याच्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर या सोफ्याचं कवर मी व्यवस्थित लावून घेतलं. पण खरं सांगते, याला लावता लावता माझी हालत एवढी खराब झाली, कारण हे व्यवस्थित लागतच नव्हतं. खूप म्हणजे अवघड आहे याला पूर्ण लावून घेणं एका माणसाच्या हाताने. तर म्हणलं असो, कसं तरी नंतर लावून घेतलं. नंतर पिलोजचे कवर हे गावाकडून आणले होते, ते मी व्यवस्थित लावून घेतले, मस्त सोफ्यावर सजवून ठेवलं. तेवढ्यातच माझ्या दोन्ही लेकरांनी ते घेतले आणि मागच्या रूममध्ये नेऊन टाकले सगळ्या पिलोज. ते मी म्हणलं असो, आता मुलांना जे करायचं ते करू द्या, आपलं आपलं काम करणं चालू ठेवा. कारण बघा, जर मी मुलांच्याच मागे राहिले आणि सगळं आवरत बसले ना परत, तर मग माझ्या ह्या कामाला मला 5 वाजतील. तर मी म्हणलं नको, त्यासाठी मग आपलं आपलं आधी काम करून घ्यावं. आणि बघा, कितीही व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केला तरी मुलं जशाच तसं करतातच. म्हणलं असो, मुलांना ना ते पिलोज वगैरे तिथे नसल्यानं तेव्हाच त्यांना बसायला झोपायला छान वाटतं, म्हणून मग लेकरांनी ते घेतले आणि मागच्या रूममध्ये नेऊन टाकले. म्हणलं असो. नंतर पूर्ण घरामध्ये मी छान असं झाडून वगैरे मारून घेतलं आणि आता पोछा वगैरे मारून घेत आहे. तर मागच्या रूममध्ये मी दररोज पोछा वगैरे मारून घेते, कारण कधी कधी बाळ मागच्या रूममध्ये झोपतं तर कधी कधी वरच्या बेडरूममध्ये. आणि जिथे मुलं झोपतात खेळतात तिथली सर्व जागा स्वच्छ आणि क्लीन असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मग फिनाईल टाकून व्यवस्थित फरशी पुसून घेते. तर चला आता पटकन सगळे फरशी वगैरे मी पुसून घेते आणि टीव्हीमध्ये ना काम करत करत मग मी असं तारक मेहता वगैरे लावून ठेवते. आवडतं मला पाहायला खूप आणि परत परत तेच तेच एपिसोड बघितले तरीसुद्धा कंटाळा येत नाही तारक मेहता बघितल्याच्या नंतर.
आपल्याला पसारा कशाला गाड्या काढतो जेव्हा खेळायच्याच नसतात.
खेळायला गाड्या काढले होते, चिकू आता आला. मी
मग आता ते पसारा सगळा कोण आवरणार? मी आता कुठे जायचं तुला?
खेळायला.
हा, खेळायला जायचं.
खेळायला.
अभ्यास केला का?
नाही.
मग कधी करणार? आयुष, आयुष बघा ऐकतो का? कुठे जायचंय? खेळायला जायचं. 1 घंटा खेळायचं, आला अभ्यास करायचा, ठीक आहे? होमवर्क राहिलाय हा पिल्लू. आयुष, होमवर्क राहिलाय, करायचंय नंतर. कोण आलंय बघू? कोण आलंय? काय चाललंय तुमचं?
तर आता आयुषचे सर्व मित्र त्याच्यासोबत खेळण्यासाठी आले होते आणि आरूचे फ्रेंड्स आले की शिवला देखील असं वाटतं की मी पण बाहेर जाऊन त्यांच्यासोबत खेळावं, पण तो तर आहे लहान, मग कसा जाणार. तर मग पिल्लूला घरात ठेवलं. त्यानंतर आरूनं हातपाय तोंड वगैरे धुवून घेतले आणि फुटबॉल घेऊन मुलांसोबत खेळायला निघाला. तर आता घरातली सगळी माझी कामं झाली होती, तोपर्यंत 1 वाजला होता आणि आता पिल्लूसोबत थोडा वेळ मी बसले आणि त्यानंतर परत आले किचनमध्ये. तर दुपारी हे मसाल्याचा डबा वगैरे मी क्लीन करून ठेवला होता, तर त्यामध्ये सर्व मसाले मी भरून घेत आहे. त्यामुळे काय होतं, सकाळी जेव्हा आपल्याला भाजीसाठी मसाले वगैरे लागतात ना बघा, त्यावेळेस मग आपण कधी कधी स्वयंपाकाची गडबड असते तेव्हा मग तसेच हात दुसऱ्या भरण्यांना लावतो आणि मसाल्याच्या डब्यात सामान भरतो. त्यामुळे मग त्या भरण्या देखील खराब होतात आणि आपलं काम वाढतं आणि ते पण घासावं लागतं. त्यामुळे मग मी आत्ता भरून घेत आहे. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching.